त्यासाठी आपण सर्व आवर्जून आहोत त्याबद्दल मी सुरुवातीला मनापासून आभार व्यक्त करतो आपले लाडके नेते महाराष्ट्राचे महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्वच आदरणीय नेतेगण आपले सर्व आदरणीय महंत उपस्थित सर्व सन्माननीय नेतेगण सर्व सन्माननीय मगिनी बंधू आणि माझा युवक मित्रांनो बराच वेळ झालेला आहे आणि अजूनही आहे खरं तर एवढा मोठा नेता आज आवर्जून आपल्यामध्ये आलाय त्यांचं आपल्या सर्वांच्या वतीने परत एकदा मी मनापासून स्वागत करतो आणि टाळ्या वाजून त्यांचं स्वागत आहे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जनता दरबार होता हजारो लोक झाले होते प्रत्येकाला भेटून साहेबांनी निवेदन स्वीकारलं सही केली आणि योग्य ती कारवाई न्याय देण्याची त्या सर्व लोकांसाठी ते करणार आहेत नंतर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक झाली महसूल मंत्री झाल्यापासून जे महत्वाचे निर्णय बावनकुळे साहेबांनी घेतले त्याचा आपल्यापैकी प्रत्येकाला प्रचंड फायदा होणार आहे राज्यातल्या प्रत्येक नागरिकाला प्रचंड फायदा होणार आहे भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांनी राज्यभर केलेलं काम आम्हाला अजूनही प्रेरणा देतात आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपले लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे मला मनापासून आभार व्यक्त करायचे कारण जे काही आपण आता धाराशिवमध्ये करू शकलो हे केवळ त्यांनी दिलेल्या तापतीमुळे आहे आपल्या तुळजापूरचा विकास असेल उष्णापुराचं पाणी असेल रेल्वेचा विषय असेल वेगवेगळे मोठे प्रकल्प आता आपण जे हाती घेतले ते त्यांनी दिलेल्या तापतीमुळे आहे आपले दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे शिंदेसाहेब अजितदादा पवार साहेब त्यांची आपल्याला कंप्लीट साथ आहे मी जास्त वेळ घेणार नाही दोन मुद्दे मला आपल्यासमोर मांडायचे आवर्जून आपल्याला मला सांगायचे एकवीस वर्षापूर्वी दोन हजार चार साली राजीव गांधी म्हणून मी पहिल्यांदा दर्शन घ्यायला आलो होतो आईचं दर्शन घ्यायला आलो होतो आणि दर्शन घेतल्यानंतर मला काय सुचलं माहित नाही सर्व अधिकारी बरोबर होते जिल्हाधिकारी होते म्हटलं की मला पूर्ण परिसर बघायचा आहे एकवीस वर्षापूर्वी दोन हजार चार साली साधारण ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात पूर्ण तो परिसर बघितला आणि मला वाटलं की आईच्या मंदिराच्या बाबतीमध्ये आपण काहीतरी करणं गरजेचं आहे विकास आराखडा तेव्हा तयार करायला लावला आणि दोन हजार पाच साली तो जो विकास आराखडा आहे त्याच सादरीकरण करून मंत्रालयामध्ये मी केला कस असतं बघा आपल्या सर्वांवरती थोडी मोठी एकवीस वर्षापूर्वी मनामध्ये जे आला जे करण्याची मनापासून इच्छा होती ते करण्याची संधी मिळाली आईचं ऋण मी तर कधीच सोडू शकत नाही परंतु आपल्या सर्वांच्या साथीने आपल्याला आपल्या मंदिराचा परिसराचा आपल्या काय काया करायचा करायचं पालक म्हणजे काय तर आता जे दीड कोटी भाविक दरवर्षी आपल्याकडे येतात ते पुढच्या काही वर्षामध्ये तीन कोटी व्हायला हवे त्याच्या पुढच्या पाच दहा वर्षामध्ये पाच कोटीपर्यंत व्हायला हवे आणि मग जेव्हा भाविकांची संख्या एका वाढेल तेव्हा स्वाभाविकच आहे की आपल्या तुळजापूरचा कायापालट होईल तिथे राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाचा आर्थिक कायापालट होईल आणि हा विषय जो आहे तो आपले आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी दोन हजार चौदा मध्ये आपल्या तुळजापूरमध्ये एकणूच मांडला होता रेल्वेचं बोलले होते रेल्वे बोलल्यानंतर तुळजापूरचा आर्थिक विकास होईल त्याच्यात फायदा होईल ते आदरणीय मोदी साहेब बोलले होते आपले आदरणीय अमित शहा साहेब होते एकूणच मध्ये त्यांनी आपल्याला शपथ दिला की आपलं तुळजापूर हे वैश्विक स्तराचं धार्मिक पर्यटन मला आईचा आशीर्वाद आहे प्रत्येक गेलेल्या भाविकाला देखील आईचा आशीर्वाद मिळावा तिथे सहजपणे योग्य पद्धतीने त्याचं दर्शन व्हावं आईचं दर्शन घेऊन त्याला ऊर्जा मिळावी काम करायला प्रेरणा मिळावी आशीर्वाद मिळावा या अनुषंगाने आपण प्रयत्न पायापाल करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांना आई आशीर्वाद दे देते त्याचा एकशे आठ फीटचा पदव आपण करतोय हे सर्व जे करतोय त्याच्या माध्यमातून येणारा अमृत जो आहे तो दोन दिवस जास्त पूर्ण राहील तिथल्या अर्थकारणाला चालना मिळेल यासाठी मी करतोय समजून घेऊन आपण सर्वांनी देखील या प्रक्रियेमध्ये सर्वांनी होण्याची गरज आहे काही लोक थोडा विषय मांडतात त्यांनाही या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला विनंती करायची की काम चाललंय ते अडीच चाललंय कोणाचे वैयक्तिक काम नाहीये त्यामुळे तुम्ही काहीतरी चुकीचं बोलून काहीतरी फुट बोलून कृपया हे वेगळं करू नका की मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने विनंती करायची कुठली अडचण वाटली प्रत्येक अडचण सोडवण्यासाठी आपलं सरकार सक्षम आहे कुठली अडचण असली ती सोडवायला आम्ही कटिबद्ध आहोत परंतु आपल्या सर्वांची साथ देखील अतिशय महत्वाची आहे आज आपण या कार्यक्रमाच्या निमित्ताने जे प्रेम दाखवलं ते मी कधीच जन्मान विसरू शकणार नाही आपण सर्वांनी असंच माझ्यावरती विश्वास घेऊन की आपल्याला प्रक्रिया कामामध्ये सहकार्य करावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि सर्व सन्माननीय जे अतिथी आहेत ते आवर्जून आज या कार्यक्रमासाठी आले त्याबद्दल देखील मनापासून आभार व्यक्त करतो आणि मी आपल्या सर्वांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र